विश्रांतवाडीत पोलिसांची दादागिरी तर गुन्हे शाखेचे 4 पोलीस कर्मचारी दारूच्या नशेत नागरिकांना धमकावल्यामुळे निलंबित. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी ओमकार चव्हाण यांच्याकडून. विश्रांतवाडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेतील 4 पोलीस कर्मचाऱ्यांना नागरिक व व्यापाऱ्यांशी गैरवर्तन, दमबाजी आणि दारूच्या नशेत उद्धट वागणुकीच्या गंभीर आरोपावरून तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. निलंबित झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे अशी की योगेश सुरेश माळी, मुकेश श्रीधर वाळले, शंकर दत्ता धोत्रे, कैलास शशीराव फुपाटे. घटना कशी उघडकीस आली तर 11 नोव्हेंबरच्या रात्री सुमारे 9 वाजता आळंदी रोड पोलीस चौकीवर नागरिकांनी तक्रार दिली की हे चारही पोलीस कर्मचारी दारूच्या नशेत होते आणि आम्ही पोलीस आहोत, आमचे कोणी काही करू शकत नाही असे म्हणत लोकांना धमकावत होते. वरिष्ठांनी घेतली तडकाफडकी कारवाई. तक्रारीनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने तपास केला. चौघांकडून संतोषजनक उत्तर न मिळाल्याने पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी तात्काळ निलंबनाचे आदेश दिले. या निर्णयानंतर विश्रांतवाडी परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांच्या शिस्तीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.